मित्रांनो, गुड आफ्टरनून. काय चाललंय तुमचं? झालं का जेवण वगैरे सगळ्यांचं? नक्कीच सांगा. रेंज नाही बघा अजिबात, कारण की पाऊस एवढा चालू आहे ना, लय चालू चालू आहे पाऊस. सकाळपासून एवढा पाऊस, चक्रीवादळ. बघा इकडं पाऊस चालू आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का सांगा. बघा पाऊस चालू आहे. पाऊस बघा किती चालू आहे. पाऊस लय चालू आहे. तुमच्याकडे आहे का सांगा. आत्ताच आले मी संभवला शाळेत सोडून. कपडे वगैरे वाळत टाकले बघा. कपडे धुणं धुतलं, धुणं धुतलं, सकाळी धुतलं. इकडे कपडे टाकले, हे रशीवरती एवढे कपडे टाकलेत. ही रशी भरली आहे, इथे एक वरती रशी भरली आहे बघा. ही पूर्ण रशी इकडं भरली आहे. घरात तिकडं वरती रशी भरली आहे. <laughs> हे काय घरात पण एवढी रशी भरली आहे पूर्ण. पिल्लूचे छोटे छोटे कपडे, सगळी रशी भरली आहे. 3 रशा आज पूर्ण फुल 3 रशा भरलेत पूर्ण. बघा 3 रशा पूर्ण भरलेत. आणि इकडं आपली पिल्लू झोपली आहे, पिल्लूला आता झोपी घातली आहे. बघा 3 रशा इकडं भरल्यात, त्या 2 रशा बाहेर बघा, बाहेर आहेत 2 रशा भरलेल्या बरं का. बाहेरच्या 2 रशा, आतमध्ये एक रशी. कपडे एवढे कपडे काय विचारू नका. पावसातून बाबा लय अवघड आहे कपडे वाळत टाकायचं. वाळतच नाही, पाऊस आहे चालू म्हणून कपडेच वाळत नाही. बघा इकडं पण कपडे आहेत, इकडं पण नाही कपडे वाळले. इकडे पण आहेत चालूच बघा, इकडे पण आहेतच कपडे आपले. काय झालंय काय माहिती, कॅमेऱ्याला काय होतंय काय कळना. तर तुमचं जेवण झालं का सांगा. सगळं आवरलं कामं वगैरे माझी, जेवण करायचं बाकी आहे. पण मगाशी नाश्ता केलेला, अर्धी भाकरी खाल्लेली मगाशी, मुगाचा रस्सा केलेला आणि त्याच्यावर अर्धी भाकरी खाल्लेली. त्यामुळे आता काही जेवण करायची एवढी इच्छा नाही माझी. तुमच्या तिकडं पण पाऊस चालू आहे का सांगा नक्कीच. आणि प्लीज सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, सगळ्यांनी लाईक करा, सपोर्ट करा. आता आपण काय कुठं जात पण नाही, तर म्हणलं चला एक विचार पडतो की नेहमी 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 काय व्हिडिओ बनवावं, काय व्हिडिओ बनवावं, काय व्हिडिओ टाकायचं, नेहमी नेहमी जरा डोक्यात हेच असते आपल्या सगळ्यांच्याच. जसं नेहमीच प्रश्न पडतो आपल्याला, काय बनवायचं व्हिडिओ आज, काय बनवायचं व्हिडिओ आज, काय बनवायचं व्हिडिओ. अरे बाबा, पण काय नाही काहीतरी सुचते मग बनवायचं व्हिडिओ बनवायचं. व्हिडिओ बनवायचं म्हटलं काय एवढं टेन्शन घ्यायचं नाही, काय नाही काहीतरी सुचत असतं. चला म्हटलं <laughs> काहीतरी सुचलंय, पाऊस पण चालू आहे, चला म्हटलं एक व्हिडिओ टाकूया.
आणि तुम्ही पण सगळेजण व्हिडिओची वाट बघतात. मला कमेंट पण येते की व्हिडिओ टाका, व्हिडिओची वाट बघतोय आम्ही, म्हणून म्हटलं चला. आणि आज मी अशी हेअरस्टाईल केली. <laughs> चला म्हटलं लय कंटाळा आला केस विंचरायला, म्हणून अशी केली बघा. साधं एक पिन लावले आणि अशी हेअरस्टाईल केली आताच. म्हटलं आता दोन रील्स बनवते, एक दोन रील्स टाकते आणि एक दोन व्हिडिओ टाकते, ब्लॉग छोटे छोटे. आणि म्हटलं चला म्हटलं आता मग लाईव्ह चालू करते. आज दिवसभर चालू आहे पाऊस, दिवसभर दिवसभर चालू आहे. पिलूने बघा आत्ता पिलूने चणे खाल्ला ना. मग अशी संभवला शाळेत सोडायच्या वेळेस मी भात आणि थोडंसं म्हणजे मुगाचा रस्सा केलेला, भाजी केलेली ती मुगाच्या भाजीबरोबर आणि भात खाल्ला पिलूने थोडंसं भरवलं होतं तिला, चारलं होतं ते खाल्ला तिने. मग आल्यावर थोडीशी चिलीमिली खाल्ली, म्हणजे चिलीमिली असते ना बटाट्याची, ती खाल्ली थोडीशी तिने. म्हणजे आमचे काका आहेत खाली घरमालक, त्यांनी मग थोडेसे चणे दिले होते, ते चणे तिने खाल्ला ना आत्ताच, तिथंच आहे अजून डब्बा, चणे खाल्ला ना तिने. आणि चला म्हटलं आता हिला झोपी घालावं. मग आत्ताच बघा झोपली पिलू. हे बघा, पिलू दिसते का तुम्हाला? हे बघा पिलू, हे बघा झोपली पिलू माझी. आणि फॅन तर थंड वाटतंय जरा आज नाही का, दररोज गरम होतं, 2-3 दिवस पाऊस आहे तर 2-3 दिवस गरम होत होता, पण आज ना जरा थंड वाटतं. पण फॅन चालू आहे, कारण की बघा छोटे छोटे कपडे आहेत पिलूचे वरती. दिवसभर फॅन चालू ठेवला तर मग दिवसभर त्या फॅन खाली कपडे वाळतात ना चांगले, जरा हडकले ना कपडे चांगले की मग काय वाटत नाही, दुसऱ्या दिवशी लगेच वाळतात. म्हणजे आपण आंघोळला साठी पाणी ठेवतो ना, त्याच्यावरती काहीतरी मोठं परात वगैरे किंवा ताट वगैरे ठेवायचं पाण्यावरती, पातेल्यावरती त्या, आणि मग छोटे छोटे कपडे त्याच्यावर टाकून देते, म्हणजे ते कपडे वाळतात चांगले. कुठंतरी डोकं लावायला लागतं ना, सांगा बरं, डोकं लावल्याशिवाय आहे का? <laughs> मी असं डोकं लावत असते कुठंतरी, बाबा आता फॅनवरती दिवसभर हडकले की आपले मोठे कपडे काय वाळायला हवा वाळतात, पण छोटे बाळाचे कपडे लागतातच दररोज दररोज तिला, पाऊस पाण्यातून, थंडीतून, पावसातून छोटे छोटे कपडे ते जास्त लागतात लहान बाळाला म्हटलं. मग दिवसभर फॅन चालू असतो, रात्रभर दिवसभर फॅन चालू असतो, कुठे बाहेर गेल्यावरच फॅन बंद असतो. आणि मग दिवसभर वाळल्यानंतर सकाळी आम्ही आंघोळीला पाणी तापवतो ना, त्याच्यावरती ते ताटामध्ये, मोठा ताट असतो किंवा परात असतो, त्याच्यामध्ये ठेवायचे कपडे टाकायचे, मस्तपैकी कडकडीत एकदम कडक कडक वाळतात कपडे. <laughs> त्याशिवाय काही पर्याय नाही बघा. ऊन नाही म्हटल्यावरती पाऊस आहे, 2 दिवस जरा कमी होता पाऊस, आज लय बाबा चक्रीवादळ एकदम. सकाळी समोर ट्युशनला सोडायला गेले तेव्हा पण पूर्ण पिल्लू मी पूर्ण भिजलो आहो वाऱ्याने. नेमकं बाहेर पडलो घरात ना, नेमकंच पाऊस झालेला चालू. तरी पण संभवची 10चा क्लास आहे, तरी पण मी नाही का 5 मिनटं लेटच सोडलं होतं. तेवढा वेळ हे होतं ना त्याचं, मग अजून तेवढा अभ्यास हे होतं मग त्याचं, एवढा वेळ म्हणजे 5-10 मिनटं लेट झाला तरी तेवढा अभ्यास जातो ना.
तर म्हटलं चला मग म्हटलं. आणि संभवला शाळेत सोडताना पण नेमकं क्लास सोडायला पण आणि शाळेत सोडायला गेली 12 वाजता, तेव्हा पण खूप पाऊस. त्या ब्रिजच्या वरती तिथे एक हे आहे, टपरी आहे, त्या टपरीजवळ गेलो, तिथे ह्याला हे घातलं मग संभवला, काय ते आपलं काय म्हणतात ते, नाव पण येत नाही लगेच भाऊ मला, रेनकोट. आणि म्हणतात चल बाबा भिजशील, तू पण भिजशील मी पण भिजते, एक तर ती छत्री पण पूर्ण गळतीये. सगळं पिलूच्या डोक्यात पाणी, माझ्या डोक्यात पाणी, त्या मोबाईलमध्ये पाणी. आणि पिलू झोपली ना जरा, पिलू असते की जरा बरं वाटते. प्रणवी माझी झोपली ना की नुसतं असं बोर होते, बोर. म्हटलं मग चला काय करायचं, एकटी बसून बसून बोर होते. तोपर्यंत व्हिडिओ टाकत असते, ब्लॉग टाकते छोटे छोटे, आणि मग लाईव्ह वगैरे घेत असते. तेवढंच माझं टाईमपास, वेळ पण निघून जातं. आणि खूप छान वाटतं तुम्हाला तुमच्या सर्वांचं बोलायला, गप्पा मारायला खूप म्हणजे भारी वाटतं. माझी यूट्यूब फॅमिली म्हणजे माझ्या लाख मोलाची माझी फॅमिली आहे. <laughs> खूप म्हणजे खूपच भारी वाटतं मला. सगळ्या बहिणी, सगळ्या भाऊ मिळाले मला, त्यांच्याजवळ गप्पा मारायला खूप भारी वाटतं. कधी वेळ निघून जातो काय कळत पण नाही मला. आणि माझ्या बहिणी, सगळे भाऊ पण वाट बघत असतात, कधी आमची ताई लाईव्ह येते, कधी आमची ताई व्हिडिओ टाकते, कधी आमची ताई ब्लॉग टाकते, असं वाटत बघत असत. नाहीतर मग कमेंट येते, ताई ब्लॉग टाका, व्हिडिओ टाका, लाईव्ह या, मग वाट बघत. मग मला तर काही सकाळचे व्हिडिओ टाकायला भेटत नाही, वेळ भेटेल त्या दिवशी टाकत असते, आणि ज्या दिवशी वेळ भेटत नाही त्या दिवशी नाही टाकायला भेटत मला. म्हटलं मग चला मग आता म्हटलं पिल्लं झोपले तर म्हटलं टाकून घ्यावा एक व्हिडिओ. मग अशी टाकलेला एक व्हिडिओ शाळेतून येताना सोडून आले तेव्हा, तर मोबाईल पण पकडायला येत नव्हता पावसातून. म्हटलं घरी गेल्यावरती टाकेन निवांत, तर मोबाईल लांब पकडायला येतं ना मग. बसली बघा. आणि आज सांगते तुम्हाला, सांगायची विसरली, संभवला ट्रॉफी मिळाली ना, तुम्हाला दाखवते. संभवला ट्रॉफी मिळाली ना काल, तर संभवनी म्हणजे त्याला मी सांगितलं देवाची पूजा वगैरे कर, आणि पूजा वगैरे झाली ना की ह्याची पण ट्रॉफीची पूजा कर. तर हे बघा संभवनी ट्रॉफीची पूजा केला नाही, देवाची पूजा केल्याने सकाळी, आणि बघा ट्रॉफीची पूजा केल्या, म्हणजे ज्याला ते काल बक्षीस मिळालं होतं ना ते तसंच आहे बघा त्याचं, ह्याच्यामध्ये पैसे आहेत ते तसेच आहेत. त्यांनी सकाळी देवाची पूजा केला, हे बक्षीसपत्र वगैरे हे बघा सगळं गुणवंताचं हे पण इथं ठेवलं, ह्याची पण पूजा केला, ट्रॉफीची पण पूजा केला. आणि त्याने म्हटलं तुझं पहिलंच तुझी हे तुझी म्हणजे ही पहिलीच बक्षीस आहे, त्यामुळे ही आठवण आहे, पहिली बक्षीस आठवण आहे त्याची. म्हणून म्हटलं मस्तपैकी जपून ठेव तिला. आपण मस्तपैकी हिला फाईल आणूया, हिला आपण खूप हे करून घ्यायला लॅमिनेशन करून घेऊया आणि तुझी आठवण म्हणून जपून ठेवायचं. ही तुझी पहिली आठवण म्हणून. मी पहिल्या आठवणी म्हणजे पिलूच्या पण पहिला फोटो वगैरे, पिलूची पण पहिली आठवण वगैरे सगळी जपून ठेवले. संभवचे जरा कॅमेऱ्यातले फोटो गेले, आमचा छोटा कॅमेरा होता पहिला, त्यातले फोटो गेले नाही. तर संभवचे पण छोटे आहेत तसे, पण एवढे नाहीत जसं पिल्लूची जशी आठवण ठेवले मी. म्हणजे एक लहान मुलांची आठवण असते, त्यांना पण एक भारी वाटतं लहान मुलांची आठवण. आपली नाही तर नाही, पण त्यांची तरी त्यांना वाटायला पाहिजे. त्यांना म्हणजे असं वाटलं पाहिजे मी लहानपणी कशी होती, काय होती. आम्हाला तर माहीत पण नाही आम्ही कसं होतो लहानपणी. तेव्हा कुठं फोटो, कॅमेरे, मोबाईल कुठं, तेव्हा काहीच नव्हतं. म्हटलं चला आपली नाही हौस नाही, मुलांची तरी हौस करावी म्हणून पिल्लूचे पण फोटो मी जपून जपून ठेवलेत. खूप छान वाटतं की पिल्लू तेव्हा कशी होती, खूप गुटगुटीत आणि खूप छान होती. संभव पण मला लय भारी होता दिसायला, खूप गोरा गोरा होता आणि खूप छान अशी तब्येत होती त्याची. त्याची पण आठवण म्हणून ठेवलेली. पण काय झालं काय माहिती, त्याच्या पप्पाने तो कॅमेरा काय केला काय केला त्याने काय माहिती, ते कॅमेऱ्यामध्ये फोटोच काढता येत नाही आम्हाला. मग आणि एक आठवण असते. आता संभव मला आता विचारत असतो, मम्मा माझे लहानपणीचे फोटो दाखव. तरी एक दोन आहेत फोटो, म्हणजे ते कसे 2-3 वर्षाचे झालेले फोटो, जसे जन्मल्या जन्मल्याचे फोटो होते ना, ते कॅमेऱ्यामध्ये काढले होते आम्ही सगळे बारशाचे, ह्याचे, म्हणजे आम्ही कुठं बाहेर फिरतो वगैरे, फिरायचो वगैरे, त्याचे फोटो काढून, पण ते सगळे कॅमेऱ्यामध्ये, आमच्याकडे कॅमेरा होता त्याच्यामध्ये होते फोटो. आणि काय ते कॅमेऱ्याला झालं, ह्याच्या पप्पानी काय केलं काय माहिती, काय सेटिंग बिघडली काय बिघडली, ते बंदच झालं आहे. तर म्हटलं दाखवावं एकदा. आणि असलं तर माझ्या पण आम्ही गोव्याला वगैरे गेलो होतो ना, त्याचे पण फोटो वगैरे आहे त्याच्यामध्ये. गोव्याला गेलो तेव्हा पण खूप छान आहे. तुम्ही म्हणणार पण नाही एक म्हणजे मुलगा होता म्हणून मला तेव्हा म्हणजे छान फोटो वगैरे आहेत गोव्याचे वगैरे. तर म्हटलं चला मला एक आठवण म्हणून एक जपून ठेवत असते मी, एक आठवण म्हणून. म्हणून संभवला म्हटलं तुझी ही पहिलीच ही आहे, तुझी बक्षीस आहे, तर खूप अशी जपून ठेव हिला. आणि मी म्हटलं मी लॅमिनेशन करून आणते ते दोन्ही पण. आणि त्या ट्रॉफीला मस्तपैकी आपण पॅक पिशवी वगैरे लावून व्यवस्थित ठेवायची, म्हणजे कशी खराब होणार नाही ट्रॉफी. अरे आम्ही कधी ट्रॉफी मिळवली नाही, आम्हाला ट्रॉफी कसली माहीत नाही बरं का. आम्हाला नुसतं काम आणि घर, काम आणि घर, दुसरं काही माहीत नाही बघा मित्रांनो. आम्ही इथं राहून पण आम्हाला मला ना खरंच खोटं सांगते, मला असं काहीच माहीत नव्हतं आई वडिलांच्या इथं. म्हणजे आमचं घराशिवाय कुठली दुसरी वाडी आहे असे काहीच माहीत नव्हतं, कधीच नव्हतं बरं का. कधीच दाखवलं, कधीच सांगितलं, मला कोण ओळखतच नव्हतं गावात, कारण की मी घर सोडून कुठंच नाही. घरात आणि शेतीची कामं, बापरे शेतीची कामं एवढे तर काही वेळ भेटायचा नाही अहो त्याच्यातनं. आणि आईवडिलांनी शिकवून पण दिलं नाही आम्हाला, काय त्यांची परिस्थिती पण नव्हती शिकवण्याची आणि शिकवून पण दिलं नाही आम्हाला जास्त.
तर सांगेन मी नंतरच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कसं कसं आमचं लहानपण गेलं, काय झालं काय झालं. हळूहळू हळूहळू बोलायला शिकेन तेव्हा सांगेन तुम्हाला. अजून काय बोलायची प्रॅक्टिस नाही एवढी मला. तुम्ही सांगा कसं बोलायचं, माझ्याकडून काय चुकत असेल काय असेल, आणि मी तुम्हाला काय कुणाला चुकून बोलले असेल तर प्लीज सॉरी बरं का. तसंही मी कुणाला दुखवत नाही बिनकामाचं बरं का. फक्त एवढंच की मला कोणी वाईट बोललं तरच मी त्याला बोलत असते, नाहीतर चांगल्या माणसाला खूप मी चांगली आहे, जीव की प्राण देत असते. पण त्यातूनच कुणाला जर दुखावल्या गेल्या असेल तर सॉरी प्लीज, सगळ्यांनी माफ करा. कान पकडते वाटल्यास, पण सगळ्यांनी माफ करा आणि सगळ्यांनी सपोर्ट करा मला. आणि परत मला नव्याने जगण्याची प्रेरणा दिली तुम्ही, आणि तसंच असंच सपोर्ट द्या, असंच सपोर्ट करा ना आयुष्यभर पुढे बरं का. काय म्हणायचं ना माणसाचं जीवन, <laughs> माणसाचं अरे हसून खेळूनच आयुष्य घालवा, तेच खूप छान आहे. काय कुणाचं वाईट करून काहीच होत नाही हो दादानो. किती आपण कुणाचं वाईट केलं, किती लुबाडलं, किती काय केलं, काहीच उपयोग नाही. कुठं आपण घेऊन जातोय? आज मज्जा वाटेल आपल्याला, दुसऱ्याचं लुबाडलंय, चार पैसे खाल्लेत, पण नंतर खूप कठीण जाते त्या गोष्टी. त्यामुळे आपल्या कष्टाचं आपल्याला पचत नाही तर दुसऱ्याचं काय पचणार आहे सांगा बरं. किती आपण महिनाभर आपण कष्ट करतोय, वर्षाच्या 12 महिने कष्ट करतोय, तरी पुरतात का आपल्याला? नाही पुरत. तर दुसऱ्याचं काय हरामचं काय पुरणार? कष्टाचे पुरत नाही तर हरामचा पैसा पुरणार आहे का दादांनो आपल्याला? नाही ना. नाही, कष्ट प्रत्येक गोष्टीला कष्ट आहेतच. कष्टाशिवाय फळ नाही. देव म्हणतो <coughs> तू कष्ट कर, तू कष्ट कर, मी आहेच. देव आपल्या पाठीशी आहे. पण कष्ट आयतं आपल्याला भेटलं तर लय आपल्याला त्याची किंमत कळत नाही. ज्या गोष्टी आपल्याला आयतं मिळाल्या ना तर त्या गोष्टीची किंमतच कळत नाही. देवाने जर आयतं दिलं असतं त्या गोष्टीची किंमत कळाली असते का आपल्याला? एवढं कष्ट करून पण लोकांना किंमत कळना, तर आयतं देऊन तर किती लोक हवेत उडाली असते, बरोबर की नाही? म्हणून देव म्हणतो कष्ट कर रे, कष्ट कर, कष्ट करून बघ, घाम गाळ, घामाचे कष्टाचे घामाचे पैसे घे, लोकांच्या हरामचे नको घेऊ, ते नाही पचत. ते कुठेतरी आपण कुणाचं तरी 10-20 रुपये खाल्ले किंवा तरी आपल्याला खड्डा आहे पुढं, लय मोठा खड्डा येतो. ते 10-20 रुपये पण लय भारी पडतात आपल्याला. आणि कष्टाने माणूस, कष्ट करणारा माणूस अभिमानाने जगतो, ताट मानेने जगतो. तसंच ताट मानेने मला जगायचं आहे माझ्या कष्टाचे फळं घेऊन. काय करायचं दुसऱ्याचं? मी आत्तापर्यंत कुणाला लुबाडलं नाही, कुणाला फसवलं नाही, पैशांसाठी, ह्याच्यासाठी, त्याच्यासाठी.
भेटू आपण सगळ्यांनी नंतरच्या ब्लॉगमध्ये. सांगेन मी तुम्हाला सगळ्या जुन्या जुन्या आठवणी, माझ्या जुन्या जुन्या गोष्टी, जुन्या जुनं बालपण, <laughs> जेवढं मला आठवतं तेवढं सांगेन. तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच सपोर्ट करा मला सगळ्यांनी, माझ्या सगळ्या भावांनी. माझ्या व्हिडिओला पण सपोर्ट करा, व्हिडिओला सपोर्टची गरज आहे जास्त. तर बाय बाय, भेटू परत, बाय.